आज आपण पीक संरक्षण करणाऱ्या एका कीटकनाशकांबद्दल बोलणार आहोत, जे की दाणेदार आणि द्रवरूप या दोन्ही स्वरूपात येते. आम्ही जय किसान स्नायपर जी आर आणि स्नायपर एस सी बद्दल बोलत आहोत. प्रथम जय किसान स्नायपर जी आर के बद्दल बोलू. स्नायपर जी आर हे एक प्रभावी कीटकनाशक आहे. हे भात पिकांमध्ये येणारा पिवळा खोडकिडा व पाने गुंडाळणाऱ्या अळी आणि ऊस पिकांमध्ये लवकर येणारी खोडकीड व शेंडेकिडीच्या नियंत्रणासाठी प्रभावी आहे. याचा वापर भात पिकांमध्ये पुनर्लागवडीनंतर पंधरा ते पस्तीस दिवसांनी चार किलो प्रति एकर या प्रमाणात खत किंवा वाळूमध्ये मिसळून द्यावे. तसेच ऊस पिकामध्ये लवकर येणाऱ्या खोडकिडीच्या नियंत्रणासाठी पहिल्या उलिताच्या वेळी आणि शेंडेकिडीच्या नियंत्रणासाठी अंडे दिसताच सात पूर्णांक पाच किलो प्रति एकर या प्रमाणात खत किंवा वाळूमध्ये मिसळून द्यावे. जय किसान स्नायपर जी आर हे भात आणि ऊस पिकांना प्रभावी आणि दीर्घकालीन संरक्षण प्रदान करते.